सो फायनली दोन दिवसानंतर मी जसं प्रॉमिस केलेलं तुम्हाला मिसळपाव दाखवीन, तर मी बनवलेली आहे आजची रेसिपी. दोन दिवस अगोदर आपण मसाला तयार केलेला, तर तोच वापरून आपण किती सोप्या पद्धतीने मिसळपाव झटपट बनवू शकतो ते आज आजच्या रेसिपीमध्ये बघणार आहोत. तर मिसळपाव झाल्यानंतर सर्व कशी करायची आहे आणि प्लेटिंग कशी करायची आहे, म्हणजे आपण इथे बटाट्याची भाजी पण दाखवली आहे, रस्सा पण दाखवला आहे. तर या पद्धतीने प्लेट कशी तयार करायची आणि सर्व करायची हे हे पण आज एपिसोडमध्ये बघणार आहोत. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. दोन दिवस अगोदर ही मटकी मी स्वच्छ धुवून भिजत घातलेली रात्रभर. दुसऱ्या दिवशी म्हणजे जवळजवळ एक ते दीड दिवस लागले एवढे छान मोड यायला. तर ह्या पद्धतीने तुमच्याकडे गाळणी असेल तर त्याच्यावरती तुम्ही मोड येण्यासाठी मटकी एक ते दीड दिवस घालून ठेवू शकतात. या पेल्याच्या साईजने मी एक पेला भरून मटकी घेतलेली होती. अगोदर ते स्वच्छ धुवून आपल्याला एक रात्र भिजत घालायचे आणि पुढचे एक ते दोन दिवस आपल्याला मोड येण्यासाठी ठेवून द्यायचे झाकण बंद करून. तर हे आपण सर्व कुकरच्या डब्यामध्ये काढून घेणार आहोत मटकी. आता हे एक लक्षात ठेवा, बाहेरून मार्केटमधून आणतात त्याची चव थोडी वेगळी असते आणि आपण घरी जे ताजे बनवतो मटकी मोड आणतो त्याची चव वेगळी असते, कारण आपण फ्रेश वापरतो. तिकडे बाहेरचे किती दिवसाचे असतात आपल्याला माहिती नाही, त्यामुळे चवीमध्ये बदल होऊ शकतो. एकदा डब्यामध्ये शिफ्ट केले आपण हे मटकी की एकदा पाणी घालून हलक्या हाताने आपल्याला थोडं धुवून घ्यायचे एकदाच आणि हे पाणी पूर्ण काढून घ्यायचं आहे. आणि धुवून घेतल्यानंतर एक ते दीड तांबे आपल्याला पाणी ओतायचं आहे, कारण का हेच पाणी आपण पुढे रस्स्यासाठी वापरणार आहोत. तर जवळजवळ हा डबा माझा कुकरचा आहे तो मोठा आहे, तर दीड तांब्या पाणी सहज राहतं कुकरच्या डब्यामध्ये. तर पाणी घातल्यानंतर चवीनुसार आपल्याला मीठ घालायचं इथे आणि अर्धा चमचा हळद घालून ढवळून बाजूला ठेवून द्यायचे. काही मैत्रिणी वेगळे शिजत घालतात टोपामध्ये, पण त्याला थोडा वेळ लागतो. तर कुकरमध्ये झटपट रेसिपी बनते. तर आपल्याला इथे हळद घालायची आहे आणि दुसऱ्या डब्याचाही वापर करायचा आहे. तर आता इथे आपल्याला एकाच वेळेला जितकं जास्त काम करता येईल तितकं आपण पटापट आवरून घ्यायचं आहे. तर हे ढवळायची मटकी बाजूला ठेवून द्यायचे आणि दुसरा डबा घ्यायचा, तो थोडा छोटा आहे, म्हणजे सर्वात मोठा कुकरचा डबा आहे ना तुमचा, तो घ्यायचा मटकीसाठी. छोटा डबा आहे त्याच्यामध्ये जवळजवळ चार ते पाच मी मध्यम आकाराचे बटाटे घेतलेले आहेत, ते शिजवून घ्यायचे आहेत. म्हणजे आपल्याला वेगळं आपल्याला वेळ घालवायची गरज नाही आहे. आता आपण बटाटे शिजवताना पाण्याचा वापर अजिबात नाही करायचा, फक्त बटाटे डब्यामध्ये घालायचे आणि शिजवून घ्यायचे. पाणी घातलं की ते पचपचीत होतात आणि त्यात पाणी गेल्यानंतर पिठूळ असे लागतात बटाटे. त्यामुळे जेव्हा आपण कुकरमध्ये घालतो तेव्हा अजिबात पाण्याचा वापर करायचा नाही. वाफेवरती छान असे बटाटे शिजतात. तर खाली आपण डबा आधी मटकीचा लावायचा आहे, त्याच्यावरती बटाट्याचा. खाली बटाटे लावले तर परत खालचं पाणी कुकरचं पा डब्यामध्ये जाईल आणि ते खराब होऊन जाते टेस्ट बटाट्याची. तर आपल्याला हाय फ्लेमवरती दोन शिट्ट्या काढून घ्यायचे. दोन शिट्ट्या पुरेसे, जास्त मकमकीत आपल्याला दोन्ही जिन्नस शिजवून घ्यायचं नाही आहे. कुकर थंड झाला की डबा वरचा बटाट्याचा आहे तो काढून घ्यायचा आहे. थंड करत ठेवायचे बटाटे पूर्णपणे. आपल्याला बऱ्यापैकी वेळ मिळतो ते करायला, कारण का दुसऱ्या बाजूला आपण इथे रश्श्याची तयारी करणार आहोत, तोपर्यंत बटाटे आरामशीर थंड होतात. तर इथे मी दाखवू शकते तुम्हाला की मटकी एकदमच पूर्ण शिजलेली नाही आहे, अख्खी राहिलेली आहे. आपल्याला अख्खी पाहिजे, एकदमच लिबलिबीत लागली का चव चांगली लागत नाही मिसळची. तर ही बघा एवढी तरी आपल्याला लागणारच आहे. तर दोन शिट्ट्यांमध्ये छान अशी शिजते ती. तर आपला हा दोन्ही भाग चांगला रेडी झालेला आहे. आपल्याला आता फोडणीची तयारी करायची आहे. तर झटपट असा जाड बुडाचा टोप घ्यायचा आहे आणि दोन चमचे आपल्याला भरून तेल घ्यायचं आहे. तुम्हाला कमी हवं असेल तर तुम्ही तुमच्या गरजेप्रमाणे तेल कमी करू शकतात, पण मिसळसाठी जर जी तर्री येते त्यासाठी थोडं तेलाचं प्रमाण जास्त लागतं. इथे दोन मध्यम आकाराचे बारीक चिरलेले कांदे घ्यायचे आणि हाय फ्लेमवरती छान असं आपल्या भाजून घ्यायचे. छान असं रंग बदलायला हवा, एकदम काळपट ठेवायचं नाही आहे. लालसर रंग आपला कांद्याला आला की त्यानंतर एक मोठा चमचा आपल्याला इथे आल्याचा किस घालायचा आहे. आता जर तुम्ही आधीचा रेसिपी बघितली असणार, म्हणजेच मिसळ मसाल्याची रेसिपी बघितली असेल तर त्याच्यामध्ये आपण आलं अजिबात कुठे वापरलं नाही आहे. त्यात जर तुम्ही वापरलं असेल तर वेगळं असं फोडणीला घालायची काही गरज नाही आहे. तर आपण एक चमचा आलं आणि दहा ते बारा कढीपत्त्याची पानं घातलेली आहेत आणि छान हाय फ्लेमवरती परतून घेणार आहोत. छान असा रंग बदलला की पुढची कृती बघूया काय करायचं आहे. हे बघा एवढंच आपल्याला भाजायचं आहे, जास्त भाजायची गरज नाही आहे. टोमॅटोचा काही जण वापर करतात, ही माझी पद्धत आहे जी मी दाखवते, कदाचित तुम्ही वेगळ्या पद्धतीने बनवू शकतात, बनवत असाल खरं तर. तर ही जे आपण मसाला वाप बनवलेला होता आपण सुरुवातीला, ते चार मोठे चमचे भरून आपल्याला सुरुवातीला घालायचे. हा मसाल्याचा वापर आपल्याला नंतरही करायचा आहे, त्यांनी ती तर्रीला काय रंग येतो ना तो तुम्हाला दिसेलच. सुरुवातीला आपल्याला चार चमचे भरून मसाला घालायचा आहे. छान मिक्स केल्यानंतर एक चमचा आपल्याला ठेवणीतला मसाला किंवा तिखालाल तुमच्याकडे असेल तर तोही यावेळेला घालायचा आहे. आता तिखट किती खातात त्याप्रमाणे मसाल्यांचं प्रमाण कमी जास्त तुम्ही करा. इथे छान कोरडं भाजून झालं तेलावरती की यामध्ये आपल्याला जवळजवळ एक मोठा ग्लास कोमट पाणी किंवा गरम पाणी घालायचं आहे. थंड पाणी अजिबात घालायचं नाही, त्यांनी चव बदलते पदार्थाची. तर छान असं पाणी घातलं की एकदा परत आपल्याला ढवळून घ्यायचे. आपण का केलं की मसाला करपू नये त्याच्यासाठी आपण इथे कोमट पाणी घातलेलं आहे. छान असं मिक्स केलं. हे आपण सगळं हाय फ्लेमवरतीच करतोय, अजिबात दुर्लक्ष करू नका, तिथे समोर राहूनच मिक्स करा, नाही तर करपून जातील मसाले. छान अशी एक उकळी आली की आपल्याला शिजवलेले मटकी आहे ते पाणी सकट आपल्याला इथे घालायचे. आता इथे दोन पद्धत आहे, काही जण पाणी काढतात आणि मटकी वेगळी शिजवतात, म्हणजे मी सुकी भाजी असते ना मटकीची, त्याला थोडीशी हिंग मोहरी कढीपत्त्याची फोडणी देतात आणि मटकी बाजूला तयार ठेवतात. हे पाणी जे आहे ते तर्रीला वापरतात. तर आपण असं एवढं लॉंगकट इथे मारणार नाही आहोत, मटकी पाण्यासकटच ह्यामध्ये घालणार आहोत आणि थोडंसं पाणी वाढवणार आहोत. आता हे प्रमाण मी जे दे दाखवते ते जवळजवळ आठ ते दहा माणसं सहज खाऊ शकतात ह्या प्रमाणामध्ये. तर आपल्याला थोडंसे तर्रीसाठी पाणी आपल्याला वाढवावं लागेल. तर जेव्हा पाणी वापरू तेव्हा पण गरमच किंवा कोमट पाणी वापरायचं आहे. तर ढवळून घ्यायचं आहे. आता आपण एकदा मटकी टाकली की परत आपल्याला मसाल्यांचा वापर करायचा आहे. त्यांनी तर्रीला छान अशी चवही येते आणि रंगही येतोय. तर इथे मी परत एक चमचा लाल तिखट टाकलेला आणि एक चमचा आपण जो मिसळ मसाला बनवलेला आहे घरी तो भरून घातलेला आहे आणि ढवळायचं. आता आता ह्यामध्ये हे ढवळल्यानंतर आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि मंद आचेवरती ही छान तर्री उकळत ठेवायची आहे. आपल्याला अजिबात आता इथे हात लावायचा नाही, मिक्स करून साईडला ठेवून द्यायचं. आता जोपर्यंत त्याला उकळी येते तोपर्यंत दुसऱ्या बाजूला पटकन आपण बटाट्याची भाजी बटाट्याची भाजी करून घेणार आहोत. बटाटे आधीच शिजलेले आहेत, फार काय वेळ लागणार नाहीत. साली मी काढून घेतलेले आहेत, कापून घ्यायचे नाहीत, साली काढून घ्यायचे आहेत. दोन चमचे आपण फ्राईंग पॅनमध्ये तेल घातलेलं आहे, छान पसरून घ्यायचं जेणेकरून बटाटे खाली लागणार नाहीत. एक चमचा मोहरी, एक चमचा जिरे घालायचे. छान तडतडलं की त्याच्यामध्ये आपल्याला बाकीचे तुम्ही काय काय जण ठेचा पण घालतात, म्हणजे आलं लसूण मिरचीचा, तसं आवडत असेल तर तसंही करू शकतात. मी फार सिंपल ठेवली आहे रेसिपी. दहा ते बारा कढीपत्त्याची पानं, एक ते दोन हिरव्या मिरच्या तिखटाप्रमाणे घाला. एक मध्यम आकाराचा उभा चिरलेला कांदा आपल्याला घालायचा आहे, त्यांनी टेक्स्चर छान येतो, दिसायला ती बटाट्याची भाजी छान दिसते, त्यामुळे उभा चिरून घाला. व्यवस्थित परतून घ्यायचं आपल्याला इथे. आणि आता हे भा म्हणजे कांदा चांगला भाजेपर्यंत एकदा मी परत तुम्हाला दाखवते. तर्री दुसऱ्या बाजूला आपली मस्त शिजते, तर मंद आचेवरती मी तुम्हाला शिजते बघा. हे मस्त असं तवंग आलेला आहे. असा तवंग मिसळपावमध्ये येणं गरजेचं आहे, तरच ती खायला मजा वेगळी असते. तर आता छान अशी उकळते, सुरुवातीला हाय फ्लेमवरती, नंतर लो फ्लेमवरती आपल्याला पाच ते आठ मिनटं छान शिजवून घ्यायचं. बघा मटकी चांगली शिजलेली आहे, पण जी तर्री येण्यासाठी जी गरज आहे ना त्याच्यासाठी आपल्याला हाय टू मीडियम फ्लेमवरती त्याला छान उकळून घ्यायची आहे. तर एकदा मी परत मिक्स केलेला आहे. शेवटला आपल्याला कोथिंबीर भुरभुरायची आहे आणि ती तर्री सोडून द्यायची आहे लो फ्लेमवरती, त्याला शिजवू दे. या साईडला परत यायचं, तेवढ्या वेळेमध्ये आपली छान कांदा भाजून झाला आहे. आपण बघा लक्षात घ्या, पूर्ण वेळ आपण वापरतोय, कुठेही टाइमपास करत नाहीये आणि आपला वेळही जात नाहीये. तर इथे छान आपला कांदा परतून झालेला आहे. हळद घालायची आहे आणि बटाटे मी सांगितल्याप्रमाणे कापून नाही घ्यायचे, तसेच ठेवायचे आणि नंतर मॅश करून हाताच्या साहाय्याने मॅश करून असं टाकायचं आहे. त्यांनी बटाट्याची चव खूप छान येते आणि भाजी पण छान लागते. ट्राय करा. तर अशी डायरेक्टली आपल्याला मॅश करून हाताने हाताच्या साहाय्याने घालायची आहे. आता ही व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे.
शेवटला मीठ आणि कोथिंबीर घालायची. आता परत ह्यामध्ये व्हेरिएशन सांगते. तुम्हाला जर लिंबू आवडत असेल आंबट चव तर लिंबू ह्यामध्ये घालू शकतात. आमचूर किंवा चाट मसाला आवडत असेल आंबट चव तर तीही तुम्ही शेवटला घालू शकतात. आणि काहीच नाही तर हे सोपी पद्धत बटाट्याची, ही छान असा रंग आला आहे. मीठ आणि कोथिंबीर घालायची आणि आपली बटाट्याची भाजीसुद्धा तयार एका बाजूला आणि दुसऱ्या बाजूला आपली जी तर्री म्हणजे मटकी आणि जो रस्सा जो वरचा आहे तोही तयार झालेला आहे. आता आपण शेवटला प्लेटिंग कसं करायचं ते बघणार आहोत. त्याच्या आधी मी दोन्ही एकदा दाखवते तुम्हाला. ही बटाट्याची भाजी आपली रेडी झालेली आहे, छान असा रंग आला बटाट्याच्या भाजीला, ही पहा. आणि दुसऱ्या बाजूला आपली छान अशी तर्री मटकीबरोबर रेडी झालेली आहे, छान असं तवंग आलेलं आहे बघा. तर हे झालं रेडी. आता आपण प्लेटिंग कसं करायचं, प्रत्येकाची पद्धत वेगळी आहे. माझी पद्धत कशी मी दाखवायचा प्रयत्न केला आहे. एक छोटी प्लेट घ्यायची, त्याच्यामध्ये आधी बटाट्याची भाजी घालायची, त्याच्यावरती आपण जेव्हा डाऊल फिरवतो तर मटकी आधी खालची जी सुकी आहे ना उसळ ती घ्यायची, रस्सा नंतर घ्यायचा प्लेटिंग करताना. तर ती घातल्यानंतर एक डाऊल आपल्याला वरून रस्सा घालायचा आहे, अजून एक डाऊल आपल्याला रस्सा घालायचा आहे या पद्धतीने. त्याच्यावरती आपल्याला तर्री घालायची, जी छान अशी तवंग येतो ना वरचा तो घालायचा. त्याने रंग बघा छान आला मटकीला. वरती आपल्याला फरसाण घालायचा, तर तुमच्या आवडीचं कोणतंही फरसाण तुम्ही घेऊ शकतात, मिक्स फरसाण खूप छान लागतं. परत आपल्याला रस्सा असा ओतायचा आहे तर्री आणि कांदा घालून मस्त असं सर्व करायचं. आता प्लेटिंग कसं करायचं, तर ही प्लेट आपण बनवलेली आहे कोथिंबीर घालून, ही झाली तयार आपली प्लेट. आता ही जी मेन प्लेट आपण सर्व करतो, पाहुणे किंवा घरी कोणी असेल त्यांना पण आपण सर्व करू तर त्यांना पण एकदम स्पेशल वाटतं. तर सुरुवातीला मी इथे कांदा, एक मिरची आणि लिंबू घेतलेला आहे. दुसऱ्या बाजूला फरसाण दिलेला आहे एका वाटीमध्ये. तिसरी वाटी आपण बटाट्याची दिलेली आहे. चौथी वाटी आपण ताक दिलेला आहे. ताक नसेल तर तुम्ही दही पण देऊ शकतात. तर ही प्लेट आपली रेडी झालेली आहे. प्लेटमध्ये जागा नव्हती म्हणून मी दुसऱ्या प्लेटमध्ये पाव दिलेत. शक्यतो मिसळ पाव असे कोरडेच देतात, तुम्हाला हवं असेल तर थोडंसं तुम्ही बटरनी पण म्हणतात ना भाजून देऊ शकतात. तर ही आपली प्लेट तयार झाली आहे. दिसायला इतकी छान वाटते आणि चवीला तर खरंच प्रश्नच नाही, खूप छान लागते. तुम्ही घरी तुम्ही तो मसाला तयार करा आणि अनुभव घ्या. आणि आवडली असेल रेसिपी तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या एपिसोडमध्ये, तोपर्यंत बाय बाय.